सोलापूर शहर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई करावी, अशा सूचना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या.
सोलापूर शहर जिल्ह्यात मटका, डान्स बार, अवैध मद्यविक्रीसह अन्य अवैध आणि अनधिकृत व्यवसाय सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. पोलीस प्रशासनानं अशा अवैध आणि अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या संबंधितांची माहिती घेऊन त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून ते धंदे बंद करावेत, अशा सूचना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिल्या. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, अजित बोराडे, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे आणि संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढं बोलताना गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले की, महाराष्ट्रात सायबर क्राईमच्या गुन्ह्यांच्या तक्रारीमध्ये वाढ होत आहे. सायबर गुन्ह्यांची वाढ लक्षात घेता नागरिकांना तात्काळ प्रतिसाद देऊन त्यावर उपाययोजना कराव्यात. तसंच जिल्ह्यात अनधिकृतपणे गुटखा विक्री होणार नाही याची दक्षता घेऊन गुटखा विक्रीवर आळा घालण्यासाठी अन्न व औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं संयुक्तपणे कारवाई करावी, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या.
आपल्या सोलापूर शहरामध्ये काही मटक्याचे व्यवसाय आहेत, काही तिथे डान्स बारची मला काही माहिती आम्हाला मिळाल्या होत्या. तर अशाच्यावरती पुढच्या 2 दिवसामध्ये मी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आणि या शेवटी ड्रग्सचं सेवन असेल किंवा कुठल्याही व्यसनाधीन होण्यासाठीच्या ह्या ज्या एस्टॅब्लिशमेंट्स आहेत ह्यांच्यावरती आळा घालण्याचं काम आपल्याकडनं झालं पाहिजे, अशा देखील सूचना आज मी केलेल्या आहेत. एकंदरीत सोलापूरमध्ये तसं जे काही परफॉर्मन्स आहे नक्कीच चांगलं आहे पोलीस विभागाचं, परंतु जिथे जिथे आपण थोडंसं आपल्याला कारवाई कडक करणं आवश्यक आहे अशा ठिकाणी लक्ष देण्याच्या मी सूचना केलेल्या आहेत. कुठलाही सांस्कृतिक कला केंद्र, ऑर्केस्ट्रा आणि ह्याच्या नावाखाली जे काही डान्स बार चालू आहेत ह्यांच्यावरती कडक कारवाईचे आदेश मी पुढच्या 2 दिवस सोलापूरमधले हे जे काही अनधिकृत जे एस्टॅब्लिशमेंट्स आहेत त्यांना 2 दिवसामध्ये कारवाई करा अशा पद्धतीचे आदेश मी दिलेले आहेत. 2 दिवसानंतर मी स्वतः आढावा घेणार.
यावेळी बोलताना पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले की, सोलापूर शहरात एकूण 7 पोलीस ठाणी आहेत. तसंच वर्षात 170 मिरवणुका असतात. त्या सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सतत प्रयत्नशील आहे. 100 दिवसीय कृती आराखड्याच्या अभियानाअंतर्गत या विभागामार्फत 1100 वाहनांचा लिलाव करण्यात आला आहे. तसंच पोलीस प्रशासनातील रिक्त पदं तातडीनं भरण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली.